जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज शिवराष्ट्र युवक संघटनेची सर्व टीम ऐतिहासिक अशा नकट्यारावळीची विहीर पाहण्यासाठी आलेली आहे. तरी ह्या नकट्या रावळ्याच्या विहिरीला कुलूप आहे. तर आम्ही इथं आजूबाजूला विचारणा केली असता इथं असं दिसून येत आहे की 2-3 दिवस झालं इथं कोणीही कर्मचारी नाही आणि विहीर बंद आहे आणि आजूबाजूला घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. त्या संदर्भात शिवराष्ट्र युवक संघटना लवकरच भारत सरकारशी पत्रव्यवहार करणार आहे. भारतीय पुरातत्व विभागाकडे हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी आहे आणि त्या जतन ठेव्याची इथं देखभाल करण्यासाठी काही कर्मचारी इथं काम करतायत, पण 2-3 दिवस झाले ही बंद आहे असं शेजा आजूबाजूचे लोक सांगत आहेत. आज उन्हाळ्याच्या सुट्टीचे अंतिम दिवस आहेत, शाळा काही दिवसातच चालू होणार आहे. तर अनेक लोक या ठिकाणी विहीर पाहण्यासाठी येत आहेत. तरी शासनाने लवकरात लवकर ही विहीर खुली करावी. या संदर्भात आम्ही शासनाच्या दिल्ली दरबारी शिवराष्ट्र युवक संघटना पत्रव्यवहार करून ह्या विहीर खुली करण्यासंदर्भात आंदोलन छेडणार आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.